श्री स्वामी समर्थ मित्रांनो, हनुमान जयंतीला हा एक उपाय केल्याने तुम्ही धनवान बनाल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. मित्रांनो, हनुमान म्हणजेच कार्यसिद्धी, पराक्रम आणि विश्वास. जर या जयंतीला तुम्ही फक्त एकही उपाय भक्तिपूर्वक केला तर तुमच्या आयुष्यात आणखी कोणताही उपाय करायची गरज भासणार नाही. आणि हो, हे उपाय फक्त तुमचं जीवनच बदलणार नाही तर तुमच्या सात पिढ्यांना धन, शांती आणि उन्नती देणारे आहेत. भक्तांनो, हनुमान जयंती म्हणजे केवळ एक उत्सव नाही आहे, श्रद्धेचा, भक्तीचा आणि शक्तीचा संगम. आजच्या या शुभ दिवशी जर हनुमंताच्या चरणी विशिष्ट सेवा केली तर त्या कृपेमुळे तुम्हीच नव्हे तर सात पिढ्या धनसंपन्न होतात. चला तर मग जाणून घेऊया अशा वीस प्रभावी उपायांबद्दल जे तुम्हाला हनुमंताच्या कृपेने अखंड संपत्तीचं वरदान देतील. नंबर एक, प्रभातकाळी श्रीराम नामाचा जप करा. हनुमानजींचं सर्वात मोठं बल म्हणजे श्रीराम भक्ती. जयंतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी श्रीराम जय राम जय जय राम असा जप केल्यास हनुमानजी अतिशय प्रसन्न होतात. नंबर दोन, हनुमान चालिसा सात वेळा पठण करा. हनुमान चालिसा हे संकटांवर, दरिद्रतेवर आणि भयांवर विजय मिळवणारे अत्यंत प्रभावशाली स्तोत्र आहे. सात वेळा सच्च्या भक्तीने पठण केल्यास धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. नंबर तीन, झेंडूच्या फुलांचा हार अर्पण करा. हनुमानजींना झेंडू फूल प्रिय आहेत. ते तेजस्वी असतात आणि हनुमानाच्या तेजाशी जुळतात. हा हार अर्पण केल्यास समृद्धीची ऊर्जा तुमच्या जीवनात प्रवेश करते. नंबर चार, गूळ आणि चणे नाण्याचं नैवेद्य दाखवा. हे अत्यंत प्रिय नैवेद्य आहे. हनुमानजींना गूळ आणि चणे दाखवून मग गरजूंमध्ये वाटल्यास पुण्य आणि धन दोन्ही मिळतं. नंबर पाच, वानर सेवा करा. वानर म्हणजे हनुमानाचं रूप. कोणत्याही वानराला अन्न दिलं, विशेषतः केळं किंवा गूळ भाकरी, तर ते हनुमानाला अर्पण केल्यासारखंच मानलं जातं. नंबर सहा, लाल ध्वज मंदिरात लावा. लाल रंग म्हणजे शक्ती आणि विजयाचं प्रतीक. घरात किंवा हनुमान मंदिरात लाल ध्वज लावल्यास दारिद्र्य, संकट आणि अपयशाचं उच्चाटन होतं. नंबर सात, रामरक्षा स्तोत्र वाचा. हे स्तोत्र केवळ श्रीरामांचं संरक्षण मिळवण्यासाठी नाही तर हनुमानाची कृपाही प्राप्त करण्यासाठी प्रभावी आहे. हे वाचल्यास आर्थिक संरक्षण आणि वृद्धी होते. नंबर आठ, सिंदूर अर्पण करा. शुद्ध सिंदूर हनुमानजींचं अत्यंत प्रिय अंग आहे. त्यांच्या मूर्तीला सिंदूर लावल्यानं आपल्या जीवनात तेज आणि यश स्थिर होतं. नंबर नऊ, तिळाच्या तेलाचा दिवा लावा. तिळाच्या तेलाचा दिवा लावल्यास हनुमानजी प्रसन्न होतात आणि घरातील वाईट शक्ती दूर होतात. नंबर एक दहा, गरिबांना अन्नदान करा. हनुमान जयंतीच्या दिवशी अन्नदान केल्यास तेच तुम्हाला धनदानाच्या रूपात परत मिळतं. दान हेच धनाचं खरं बीज आहे. नंबर अकरा, नर्मदेश्वर शिवलिंगाजवळ हनुमान स्तोत्र वाचा. हनुमान हे शंकराचं अकरावं रुद्रावतार आहेत. त्यामुळे नर्मदेश्वर शिवलिंगाजवळ हनुमान स्तोत्र वाचल्यास दुगणा फल प्राप्त होतं. नंबर बारा, लाल कपड्यात गोड पदार्थ भरून दान करा. लाल रंग आणि गोड पदार्थ दोन्ही शुभतेचे प्रतीक आहेत. गरजूंना हे दान केल्यास तुमचं भाग्य उजळतं. नंबर तेरा, घराच्या प्रवेशद्वारी सिंदूर लावा. दरवाजावर सिंदूर, गंध आणि अक्षता लावल्यास घरात लक्ष्मीचं आगमन सुनिश्चित करतं. नंबर चौदा, हनुमान अष्टक वाचा. हनुमान अष्टक हा आठ श्लोकांचा अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे. ते वाचल्यास मनोबल वाढतं, आत्मविश्वास वाढतो आणि व्यवसायात भरभराट होते. नंबर पंधरा, चांदीचं छत्र अर्पण करा. हनुमानाच्या मूर्तीवर चांदीचं छत्र अर्पण केल्यास समृद्धी, सुख आणि स्थैर्य मिळतं. हे उपाय विशेषतः व्यापाऱ्यांसाठी लाभदायक आहेत. नंबर सोळा, मारुती स्तोत्राचं अकरा वेळा पठण करा. हे स्तोत्र संकटांपासून रक्षण करतं आणि आर्थिक उन्नतीस मदत करतं. हनुमान जयंतीसाठी हे पठण अत्यंत प्रभावी आहे. नंबर सतरा, मुलांना हनुमान कथा सांगा. पिढ्यांना भक्ती आणि नीतिमूल्याचं ज्ञान देणं हेच त्यांना दीर्घकालीन संपत्ती आणि सद्गुण देण्याचं साधन आहे. नंबर अठरा, बजरंग बाण वाचा. हे स्तोत्र अत्यंत ताकदवान आहे. जेव्हा संकट आणि अडथळे येतात तेव्हा बजरंग बाण वाचल्यास मार्ग खुले होतात. नंबर एकोणीस, रोज हनुमान चालिसा पठण सुरू करा. केवळ जयंतीपुरतं नाही तर रोज हनुमान चालिसा वाचल्यास घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि पैशाची गळती थांबते. नंबर वीस, ओम हनुमते नमः मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा मंत्र धनलाभासाठी अत्यंत प्रभावी आहे. हा जप संपूर्ण सात पिढ्याचं कल्याण करू शकतो असा विश्वास आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर.